बघा, मी बोलतो ते करतो, जे होत नाही ते करत नाही. पण हे सिन्नरचं दत्तक आणि सिन्नरचा विकास हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महा.
सिन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर नामदेव प्रताप लोंढे तसंच नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांची भव्य जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, उपनेते विजय करंजकर, उपनेते तथा जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, दीपक खुळे, महिला आघाडीच्या पूजा धुमाळ यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर नामदेव प्रताप लोंढे तसंच शिवसेनेचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते. शिवसेना म्हणजे विकास, शिवसेना म्हणजे विश्वास. सिन्नरच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येतील. रस्ते, पाणीपुरवठा, सार्वजनिक ठिकाणं, उद्यानं आणि नागरिकांसाठीच्या विविध प्रकल्पांची कामं जलद गतीनं राबवली जातील. सिन्नरचा विकास हा आमचा निर्धार आहे. नागरिकांनी शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करून विकासाची गती आणखीन वाढवावी, असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी सिन्नरकरांना केलंय.
बघा, मी बोलतो ते करतो, जे होत नाही ते करत नाही. पण हे सिन्नरचं दत्तक आणि सिन्नरचा विकास हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महा. सगळे मतदार आहेत आणि हे स्वतः आपल्या नामदेवरावांच्या शिवसेनेच्या प्रेमापोटी आले. हे
सिन्नरच्या विकासासाठी मतदारांनी शिवसेनेच्या जाहीर सभेप्रसंगी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.